मी सुदाम आगळे, जैतापूर. माझ्या कवितेचं शीर्षक आहे मागण्या. सूर्यकिरणाने देऊन जावा, सूर्यकिरणाने देऊन जावा आपल्या जगण्याला सोनेरी रंग. सूर्यकिरणाने देऊन जावा आपल्या जगण्याला सोनेरी रंग. भिरभिरावे खुल्या गगनात स्वप्नाचे रंगीत पतंग. भरून जावे गच्च कोठार, भरून जावे गच्च कोठार साऱ्या अगणित दाण्याने. भरून जावे गच्च कोठार साऱ्या अगणित दाण्याने. सोनादात गुंजनत राहावे खळखळ वाहत्या पाण्याने. यावी एखादी शीतलहर, यावी एखादी शीतलहर विकृतीने त्यात गोठावं. यावी एखादी शीतलहर विकृतीने त्यात गोठावं. जन्मभर इथल्या माणसाने माणुसकीचं वाण वाटावं. विकृतीला लाज वाटावी, विकृतीला लाज वाटावी अशी संस्कृती खूप असावी. विकृतीला ही लाज वाटावी अशी संस्कृती खूप असावी. माणसाच्या काळजात माणसासाठी उभ असावी. माझ्या शेतकऱ्याच्या कष्टकऱ्यांच्या, माझ्या शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या घामाचा प्रत्येक थेंब सुवर्ण कर. माझ्या शेतकऱ्याच्या कष्टकऱ्यांच्या घामाचा प्रत्येक थेंब सुवर्ण कर. बाकी काही नको देवा, बस एवढ्याच मागण्या पूर्ण कर. धन्यवाद.